Anil कपूरजींसोबत तुमचं काम खूप चांगलं झालं होतं.
अनिल कपूरमुळे सुद्धा मला फिटनेसची गोडी लागली. म्हणजे एकदा आम्ही लंडनमध्ये ते खट्टा आपला ही पागलपंती शूट करत होतो आणि 1 वाजला होता. सकाळी 9 वाजता आम्ही आलो होतो. 9 वाजता नाश्ता बिश्ता करूनच आलो होतो शूटिंग करायला आणि 11:30 12:45 असेल, 1:30-2 वाजता आमचा ब्रेक व्हायचा. तर ते बाहेर येत होते आणि बाहेर आमचं जे काउंटर लागलेलं असतं चहाचं, तिथे मी त्याच्याकडनं चहा आणि बिस्किटं घेतली होती. ते तिथूनच ओरडले, "एक मिनिट, क्या खा रहे हो आप अभी? क्या ले रहे हो आप?" तर म्हटलं, असं काय अचानक काय विचारलं या माणसाने एवढं? म्हटलं, सर कुछ नहीं, चाय और बिस्किट है. क्यों? म्हटलं, सर कुछ नहीं, मेरे चाय पीने को मन किया. मत करो यार ये, नाश्ता किया था आपने? म्हटलं, हाँ किया था. मला वाटलं सुरुवातीला भंकस करताय, पण नंतर कळलं ते सिरियस आहे. नाश्ता किया था ना आपने? बोला, हाँ सर. तो अभी 3-4 घंटे का आपका फास्ट हुआ है ना, और 1 घंटा कर लो ना, ये क्यों बीच में खा रहे हो? इससे आपका शुगर बढ़ेगा, इंसुलिन बढ़ेगा, बिस्कुट भी खा रहे हो, चाय भी पी रहे हो. म्हणजे त्यांचं खरं होतं ते, बरोबर, काळजीने बोल. म्हटलं, सर नाही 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 नाही, फेक दो. त्यांनी स्वतः कप घेतला, स्वतः त्या ह्याच्यात डस्टबिनमध्ये टाकला आणि ते बिस्किट पण फेकून दिले. मत खाओ एक घंटा प्लीज. आणि मग शेवटी मला म्हणाले, आओ मेरे साथ. खांद्यावर हात ठेवून गेले. म्हणाले, बुरा लगा, I am so sorry, पर यार तुम अच्छे एक्टर हो, ज़्यादा दिन इंडस्ट्री में तुम्हें टिकना चाहिए, हेल्थ का ख्याल रखो, ये मत करो आप.
किती छान.
आणि मग एवढं सगळं सगळे बघायला लागले, सगळे. मला जॉननी विचारलं, मला हर्षदनी विचारलं, क्या हो गया था, क्या हो गया था? सगळे म्हटलं, नाही सर को ऐसा लगा की मैं ज़्यादा कर रहा हूँ. ते काय बोलले नाहीत मला ते. आणि ते झाल्यानंतर मग परत दुपारी त्यांचा 4 वाजता शॉट लागलं, परत मला त्यांनी बोलवलं, त्यांच्या माणसाला पाठवून, उसको बुला के ला, कुछ भी खाने का मन करे, ये आदमी है, ये आदमी है, इनको बोलना, और ये जब भी कुछ खाने को मांगे वो अपना वाला प्रोटीन का देना खाना उनको हमेशा, कभी भी इधर का कुछ मत खाओ, ये अनाप शनाप लंच और डिनर में खाते हो आप वो ठीक है, बाकी इन बिटवीन यहाँ से कुछ मत लो, शुगर होता है उसमें, एक्स्ट्रा शुगर क्यों डालोगे, थोड़ा हेल्थ का ख्याल रखो, थोड़ा आप ये रहो. आणि मला त्यांनी म्हटलं, हां नाही हेच. आणि काय आहे ना, त्यांच्याकडनं एक गोष्ट शिकलो मी, 24 तास कामात असतो यार तो माणूस, 24 तास. मी त्यांना अजून जेवताना पाहिलेलं नाही, 3 महिने त्यांच्याबरोबर होतो, ते कधी काय खातात मला माहिती नाही आहे. पण म्हणजे एकदा एक शब्द त्यांना काहीतरी एक्स्ट्रा पाहिजे होता, तर ते बोलायला आले की इधर क्या हो सकता है, इधर क्या हो सकता है. तर मग म्हटलं, सर ऐसा भी हो सकता है, सर आप इतने बड़े एक्टर हो सर, इतने साल से काम कर रहे हो, 40 साल से ज़्यादा हो गया, आप मेरे जैसे. अरे नहीं रे, नए एक्टर के दिमाग में नया वर्ड होता है ना, वो चाहिए मेरे को.
मेरे को बडा मत समझ, मैं तेरे जितना ही हूँ. म्हणजे कोपअप करण्याची पद्धत बघ, जुळवून घेतला.
पद्धत जुळवून घेतलं.
बता क्या बोल सकते, क्या बोल सकते. मग त्यांना सांगितलं ये भी बोल सकते हो, ऐसा मेरे को बोलना होता तो मैं ये बोलता, मैं ये बोलता, मैं ये ऐसा बोलता, वैसा बोलता. तर त्यांचं सॅटिस्फॅक्शन झालं ना काय नाही. मग संध्याकाळी आम्ही जिमला सगळेजण होतो. मुकेश तिवारी माझे चांगले मित्र आहेत. मग आम्ही रोज जिमला जायचो. जॉन अब्राहम आम्ही तिथे हॉटेलमध्ये जिमला जायचो. तिकडे आला हा माणूस त्याच्या ट्रेनरबरोबर आणि मी व्यायाम करत म्हणत होते, आज के दिन नहीं किया तो चलेगा ना भाई, ठीक है ना, कल डबल करवा लूँगा मैं तेरे से, मेरे को बता ना, मैंने मेरे को ऐसा लगा. आणि स्क्रिप्ट घेऊन आला होता तो माणूस तिथे. अनिल कपूरला काय करायचं आहे एवढी मेहनत घ्यायची, एवढं झालं आहे, एवढं काम केलं आहे. हां, मला जेव्हा मला हे आपल्या आजूबाजूचे काही ॲक्टर्स बघितलं तर मला वाटतं नाही यार, ह्यांचं यश आणि त्याचं यश कंप्लीट वेगळं आहे. त्याचं यश कंप्लीट वेगळं आणि मोठं आहे, कारण तो त्याच्यामध्ये असतो 24 तास. आपण विसरून जातो किंवा फार लोकं लवकर त्यांच्यात ॲटिट्यूड येतो किंवा फार ते स्वतःला काहीतरी समजायला लागतात.
ती माणसं वेगळी.
म्हटलं नाही, हे नाही आहे. हे असे संस्कार होत गेले माझ्या पूर्वीपासून ना. ऑब्झर्वेशन चांगलं असल्यामुळे ना मी काय कुठल्या स्कूलला गेलो नाही शिकायला, अभिनय शिकायला काय नाही गेलो, कुठेच गेलो नाही. आपला NSD आहे आपलं स्वतःचं नॅचरल स्कूल ऑफ ड्रामा, त्याच्यातनं जे बघून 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 जे जे लोक आणि हे असे फिल्मचे जे संस्कार आहेत ते फिल्म ॲक्टर्सचे किंवा कोण कसं वागतं हे नकळत आपल्यावर होत गेले आणि ते पिक करत गेलो मी.
वा वा वा, कमाल.